नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. साऊथ सुपरस्टार चिरंजीवाचं नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. दाक्षिणात्य अभिनेता चिरंजीवी कोनिडेलाचे लाखो चाहते आहेत. तर चिरंजीव हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतो. आता त्याचं चर्चेत नाव येण्याचं खास कारण आहे, ते म्हणजे चिरंजीवीचं नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आलंय. त्याला भारतीय चित्रपटसृष्टीतील सगळ्यात यशस्वी कलाकाराचा अवॉर्ड देण्यात आलाय. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी यांनी त्यांना हा सन्मान दिलाय. त्यासोबत बॉलिवूड अभिनेता आमिर खान देखील तिथे उपस्थित होता. त्यानं 45 वर्षाच्या करिअरमध्ये 156 चित्रपट, 537 गाण्यांमध्ये 24,000पेक्षा जास्त डान्स मूव्ह केले आहेत. चिरंजीवी कोनिडेलाला मिळालेल्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या सर्टिफिकेटवर लिहिलं होतं की भारतीय चित्रपटसृष्टीतील सगळ्यात यशस्वी अभिनेता, डान्सर चिरंजीवी उर्फ मेगास्टार. या सन्मानांवर प्रतिक्रिया देताना चिरंजीवी यांनी सांगितलं की त्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधून अशा प्रकारचा पुरस्कार मिळेल असं वाटलं नव्हतं. चिरंजीवीच्या डान्सचे लाखो चाहते आहेत. तर आमिर खाननं सांगितलं की हा स्टेज त्यांच्यासोबत शेअर करणं ही त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि तो स्वतःला चिरंजीवीचा खूप मोठा चाहता समजतो. इतकंच नाही तर तो म्हणाला की चिरंजीवी हा त्याला त्याच्या मोठ्या भावासारखा आहे. चिरंजीवी यांचा डान्स पाहतो तेव्हा ते इतक्या मनापासून डान्स करतात आणि सगळी एनर्जी लावून डान्स करतात.